जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे, Diksha_parivartan न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नांदेडमध्ये खोटे पंचनामे करून शासनाची फसवणूक, संवर्धन समितीचा जिल्हाधिकाऱ्यांना इशारा. नांदेड शहरातून एक धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे, ज्यात ठराविक लोकांच्या घरात पाणी गेल्याचे दाखवून खोटे पंचनामे तयार करून शासनाची फसवणूक करण्यात आल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. ही बाब शासकीय निधी संवर्धन समिती नांदेड यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे अधिकृत निवेदनाद्वारे मांडली आहे. या निवेदनानुसार ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये आलेल्या अतिवृष्टी आणि पूरप्रसंगी बाधित लोकांना शासनाकडून अनुदान मंजूर करण्यात आलं. एकूण चौदा हजार तीनशे एक्केचाळीस लोकांना या योजनेत लाभ मिळाला. परंतु समितीच्या म्हणण्यानुसार ज्यांच्या घरात पाणी गेलंच नाही, ज्यांचं कोणतंही नुकसान झालं नाही, अशा लोकांचीही नावे अतिवृष्टीग्रस्त यादीत घेण्यात आली आहेत. समितीने स्पष्टपणे सांगितले आहे की Sahyognagar, Janata colony, doctor Ambedkar Nagar, Lalwadi, Ramabai society आणि क्रांतीनगर या भागात पुराचे पाणी जाण्याचा प्रश्नच येत नाही. हे भाग शहरातील सर्वात उंच ठिकाणी आहेत आणि येथे दोन ते तीन मजली इमारती आहेत. तरीही या ठिकाणांतील नागरिकांना अतिवृष्टीग्रस्त दाखवून शासनाचा निधी मिळवण्यासाठी खोटे पंचनामे तयार करण्यात आल्याचा आरोप समितीने केला आहे. समितीने या प्रकरणात नांदेड वाघाळा महानगरपालिकेचे कर्मचारी आणि अधिकारी यांच्यावर थेट भ्रष्टाचार, फसवणूक आणि गैरव्यवहाराचे आरोप लावले आहेत. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना इशारा दिला आहे की दोन दिवसात दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल न केल्यास या सर्व गैरकृत्यांसाठी जिल्हा प्रशासनाला जबाबदार धरले जाईल. या निवेदनावर अध्यक्ष सूरज खिराडे, सचिव सम्यक खोसले तसेच सदस्य श्याम निलंगेकर, कैलास भोकरे आणि शिलवंत खिल्लारे यांच्या सह्या आहेत. समितीने संबंधित सर्व पुरावे दोनशे चौऱ्याण्णव पानांच्या अहवालासह जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केले आहेत. हे प्रकरण आता नांदेड जिल्ह्यातील एक गंभीर प्रशासकीय मुद्दा बनला असून जनतेत प्रश्न उपस्थित केला जातोय की शासनाचा निधी खरोखर गरजूंपर्यंत पोहोचतोय का? शासकीय निधी हे जनतेचे पैसे आहेत. तो जर भ्रष्टाचाराच्या दलदलीत अडकला तर न्याय कुणाला मिळणार आणि जबाबदार कोण? अशा गैरव्यवहारांविरोधात आवाज उठवणं ही खरी लोकशाही आहे. जय हिंद, जय भारत.
जय भीम.
धन्यवाद.
दीपावली दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पूरग्रस्त ज्या लोकांच्या घरात पाणी गेलेले आहे त्या लोकाला जी योजना निघालेली आहे शासनामार्फत त्याचा त्याला लाभ मिळालेला नाही, विनाकारण दुसऱ्याला लाभ मिळालेला आहे. तो लाभ आता कोणाचे सहयोगनगर सहयोगनगर व वसाहतीमध्ये पाणी जातच नाही, त्या ठिकाणच्या लोकांना सुद्धा लाभ मिळालेला आहे. ते असेच आमची कलेक्टर साहेबांना एक मागणी आहे की जे आहे ते हे पूरग्रस्त लोकांना जे व्यक्ती आहेत लाभार्थी त्यांनाच योग्य ते लाभ देण्यात यावा.
आणि त्या यादी जे बोगस यादी आहे त्याच्यावर काळजीपूर्वक लक्ष देऊन जे अधिकारी आहेत त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी.
जय भीम. सर्व नांदेडकरांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिनांक तेवीस तेवीस ऑक्टोबर जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही आज आलो. त्यांना निवेदन दिलं की जे बोगस ज्या लोकांनी कामं केलेत त्या कामाची यादी डुप्लिकेट बनवली, त्यांना दहा दहा हजार रुपये मिळाले. सहयोग निग सहयोगनगर ह्या ठिकाणी पाणी जे पूरग्रस्ताचं जे नांदेडमध्ये पाणी आहे ते गेलेलं नाही आहे, तरी पण त्या लोकांची यादीमध्ये नाव आलेले आहे. आणि बोगस ते शंभर शंभर लोकांचे नाव आहेत की त्यांच्याकडे बिल्डिंग आहेत, बिल्डिंगामध्ये पाणी कसं जाणार?
Diksha_parivartan न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रेरणादायी कार्यक्रमांसाठी आमच्याशी जोडलेले रहा. जय हिंद, जय भारत, जय संविधान.